नमस्कार, मी सोहन जयस्वाल. आपण पाहत आहात सोलापूर वाहिनी चॅनल सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपल्यासोबत संवाद साधण्यासाठी आहेत समाजसेवक किशोर भाऊ खिलारे, यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत, कारण की प्रभाग क्रमांक सतरामधून ते निवडणूक लढवत आहेत. सध्या नगरपालिका निवडणुकीचा प्रचार हा अंतिम टप्प्यात आला आहे. या पार्श्वभूमीवर आपण त्यांचं विजन काय आहे, संकल्पना काय आहे आणि त्यांची रणनीती काय आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करू. सर, काय सांगू शकाल, ज्या पद्धतीने निवडणुकीला सामोरं जात आहे, काय वाटतं?
आता निवडणुकीची रणधुमाळी चालू झाली, आता मला वाटतं उद्या संपत संपेल. खऱ्या अर्थानं माझी पहिलीच निवडणूक आहे. राजकारणामध्ये माझ्या घरातला पहिला उमेदवार आहे. माझं घराणं काय राजकारणातलं नाही. सामाजिक क्षेत्रामध्ये मी वीस वर्ष झाली काम करतो आहे आणि आत्ता पहिलीच उमेदवारी माझ्या घरातली असल्या कारणामुळं मी जे आता ग्राउंड लेवलला जो फिरतो आहे, बहुजन समाजानं मला खऱ्या अर्थानं उचलून घेतलं आहे. कारण एक सुशिक्षित वकिली पेशा असणारा, जनतेची निस्वार्थ व प्रामाणिकपणे कामं करून करणारा असा खरा बोलणारा उमेदवार त्यांना हवा होता. त्याच पद्धतीनं माझ्याकडे बघितलं जातं आणि तसंच वातावरण आता सध्या प्रभागात आहे. प्रत्येकजण मला विश्वास देते की तुमच्यासारखा सुशिक्षित, निस्वार्थी आणि प्रामाणिकपणे जनतेची सेवा करणारा उमेदवार आम्हाला अपेक्षित होता. त्याप्रमाणे तुमची उमेदवारी आम्हाला मिळाल्यामुळं आम्ही भरभरून तुम्हाला मतदान रूपी मतदान करून तुम्हाला निवडून आणण्याचा आम्ही संकल्प केला. असं प्रत्येक ठिकाणी मायबाप जनता मला उच्चार उच्चारते. त्या अनुषंगानं की मी माझा विजय मी त्या अर्थानं निश्चित मानतो आहे.
ठीक आहे. व तुमच्याकडे राजकीय पार्श्वभूमी नसताना तुम्ही कोणकोणते मुद्दे घेऊन आता जनतेसमोर जात आहे?
आता मी वीस वर्षापासून राजकारणात म्हणजे मतदानाचा अधिकार मला प्राप्त झाला त्या दिवसापासून आज तागायत ज्या प्रभागाच्या प्रभाग क्रमांक सतराबद्दल जर बोलायचं झालं तर कामं होतेत, पण निकृष्ट दर्जाची कामं केली जातात ठेकेदाराकडून आणि त्या ठिकाणी तत्कालीन जे काय नगरसेवक असतात त्यांचं लक्ष नसतं. त्याच्यामुळं खऱ्या अर्थानं ज जशी प्रभागामध्ये दलित वस्तीच्या माध्यमातून निधी येतो आहे, कोट्यवधीचा निधी येतो, त्याप्रमाणे कामं केली जात नाही. तसेच मलनिस्सारण असू द्या किंवा इतर निधी असू द्या, त्या निधीच्या त्या योजनेच्या अनुषंगानं कुठलंही काम करत असताना कुठलंही काम व्यवस्थित केलं जात नाही. निकृष्ट दर्जाची कामं असल्यामुळं ती कामं वारंवार करावी लागतात आणि त्याचा त्रास त्याचा त्रास तिथल्या जनतेला सहन करावा लागतो. त्याच्यामुळं आता मला जर जनतेनं निवडून दिलं तर जनतेची प्राथमिक जी काय नगरपालिकेसंबंधित संबंधातली जी कामं असतील ते प्रामाणिकपणे क करून देण्याचा संकल्प मी घेतला आहे. तसेच मी नगरसेवक हो अगर ना हो, जरी नगरसेवक झालो, जनतेने मला निवडून दिलं तरी जनतेच्या तत्परतेसाठी, जनतेच्या अडचणी जाणून घेण्यासाठी मी स्वतः जनतेच्या नागरिकांच्या घरापर्यंत त्यांच्या अडचणी विचारण्यासाठी जाण्याचा एक संकल्प मी केला आहे. तसेच माझं जे कार्यालय असणार आहे त्यांच्या सेवेसाठी असणार आहे, ते चोवीस तास चालू असणार आहे असाही संकल्प मी केला आहे. आणि ज्या काही नागरिकांच्या समस्या असतील त्या तत्परतेने, प्रामाणिकपणे, निस्वार्थपणे आणि कुठलेही कधी त्यांचा जरी फोन आला तर त्या शून्य मिनिटात तिथं पोहोचून त्या जनतेच्या अडीअडचणी जाणून घेऊन त्या मार्गी लावण्याचा मी प्रामाणिकपणे प्रयत्न करणार आहे.
वार्डात विकास झाला असं तुम्हाला वाटतं?
मी आता बोलल्याप्रमाणे विकास म्हणता येत नाही त्याला, की जेणेकरून जसा म्हणावा तसा विकास होणं गरजेचं होतं प्रभाग क्रमांक सतरामध्ये. कारण अडीअडचणी इथं सगळा स्लम वर्ग राहतो, दलित वर्ग राहतो, इथं कोणीही श्रीमंत लोक जास्त नाहीत, त्याच्यामुळं सगळ्यात जास्त अडचणी असतात त्या स्लम वर्गाला आणि दलित वर्गाला असतात. त्याच्यामुळं हा प्रभाग जो पूर्ण आहे तो दलित प्रभाग आहे आणि स्लम एरियाचा प्रभाग आहे. त्याच्यामुळं इथं येणाऱ्या नगरसेवकाने त्यांच्या अडचणी ता प्राम प्रामुख्याने जाणून घेऊन त्या मार्गी लावण्याचा प्रयत्न त्यांनी केला पाहिजे.
मग तुम्हाला असं म्हणायचं आहे का ह्याच्या अगोदरच्या नगरसेवकांनी चांगल्या दर्जाचे विकास कामं केले नाहीत?
आता थोडक्यात तसंच म्हणावं लागेल, कारण मी बघतोय त्या पद्धतीनं ठेकेदारचे काय लागेबांधे असतील, पण ठेकेदार किंवा नगरपालिकेसंबंधितले काय शिवसाहेब असतील, जे काय अभियंता असतील, खऱ्या अर्थानं त्यांचं प्रामुख्यपणे त्यांचं लक्ष असणं गरजेचं असतं. जनतेच्या ज्या काही कामं असतील त्या कामामध्ये लक्ष देण्याचं त्यांचं काम असतंय, पण ते सेवा असतील किंवा अभियंता असतील ते प्रामाणिकपणे काम करून ठेकेदाराकडून घेत नाहीत असं माझं म्हणणं आहे. त्याच्यामुळं हे कामं निकृष्ट दर्जाची होतात.
आता नगरसेवक नागेश भाऊ यादव यांचा राईट हँड असो किंवा एक कट्टर शिलेदार म्हणून तुमची ओळख होते आणि आता तुम्ही स्वतःच मैदान उतरलाय, एक वेगळा मॅसेज सगळ्या पंढरपूर शहर असेल किंवा आपल्या आपल्या पूर्ण प्रभागात एक वेगळा मेसेज जातोय की तुम्ही गद्दारी केली, काय सांगू शकाल, काय आव्हान कराल?
आता मला कुठल्याही वैयक्तिक टीकेला टीका करायची नाही. मी जो उभारलो आहे ते नगरसेवक पदासाठी उभारलो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेच्या आधारे सर्वांना अधिकार दिला आहे की प्रत्येकानं या राजकारणात उत उतरणं गरजेचं आहे आणि प्रत्येकाला तो अधिकार आहे. असं काय नाही की खिलारे कुटुंबालाच तो अधिकार आहे आणि खिलारे कुटुंबानेच उभं राहावं. त्याच्यामुळं असं असं काही नाही की जेणेकरून प्रत्येक की बाबा ह्या निवडणुकीमध्ये निवडणूक ही ज्याने हाय राजकारणात त्यांनी लढावे असं काही नाही. त्याच्यामुळं मी बाबासाहेबांच्या घटनेच्या आधार घेऊन त्या कायद्याच्या पद्धतीनं नगरसेवक पदासाठी मी निवडणूक लढत आहे. नगरसेवक पदासाठी निवडणूक लढणं,
किशोर खिलारेंकडून गद्दारी करण्यात आली, सत्तावीस वर्ष सोबत असताना सुद्धा तुमच्यावर अशा अनेक गंभीर आरोप होत आहेत, काय सांगू शकता?
आता तुम्ही म्हणताय तर गंभीर आरोप होत आहेत, मला तर कुठलेही गंभीर आरोप झालेले मला कानावर आलं नाही किंवा ते तसं निदर्शनास आलं नाही. त्याच्यामुळं मी ती ऐकल्याशिवाय किंवा ती जाणून घेतल्याशिवाय मी कुणावरही कसलीही वैयक्तिक टीका करणार नाही. मला फक्त नगरसेवक म्हणून मी उभा आहे आणि जनतेची सेवा मला करायची आहे. मला कुठल्याही नागेश यादव मेंबर असतील, अमित अवघडे असतील, बादल यादव असतील, घोडके असतील किंवा इतर म्हणजे उमेदवार असतील, त्यांच्यावर कुठलीही वैयक्तिक टीका मला करायची नाही आणि तो माझा पेशा नाही. मला फक्त नगरसेवक हे पद का ग्रहण करायचं आहे ते मला जनतेची सेवा प्रामाणिकपणे निस्वार्थपणे करायसाठी मला आवड आहे जनतेची सेवा करण्याची, म्हणून मी या नव निवडणुकीमध्ये उतरलो आहे.
ज्या प- नगरसेवकाची तुम्हाला प्रेरणा कशी मिळाली आणि तुमचे प्रभागातील जनतेसोबत नाळ कशी?
आता मी जवळपास अठरा वर्ष पंढरपूर नगरपालिकेमध्ये सफाई कर्मचारी म्हणून काम करतो आहे. त्याचा जनतेच्या सेवेसाठी मी राजीनामा दिला आणि या निवडणुकीमध्ये उतरलो आहे. मी नगरपालिकेमध्ये नगरपालिकेत काय कामं चालतात ते जवळून बघितलेत. त्याच्यामुळं सामान्य नागरिक जरी एखाद्या नगरसेवकापाशी आला तर जेणेकरून नगरसेवकालाच त्याची माहिती नसते की बाबा ही काम कशा पद्धतीनं आपण शिवसाहेबापाशी बसून केलं पाहिजे किंवा ह्याने नाही केलं तर ते कशा पद्धतीनं कायद्याच्या चौकटीत बसून शिवसाहेबांना किंवा तिथल्या अधिकाऱ्यांना बोलून ते काम मार्गी लावण्याचा प्रयत्न केला पाहिजे, असा ते केलेला दिसत नव्हता. त्याच्यामुळं मी ही एक कारण आहे, असे अनेक कारणं आहे की जेणेकरून जनतेची हेळसांड होते, नगरसेवकाकडून होते, नगराध्यक्षाकडून होते, बऱ्याच लोकांकडून जे राजकीय पुढारी आहेत त्यांच्याकडूनही होते. म्हणून मी ती सगळी हेळसांड डोळ्यांनी पाहिले जनतेची, त्याचा तो एक मा विषय मनात घेऊन मी राजकारणात उतरलो आहे. आणि ह्या सगळ्या जनतेच्या, जनता शहरातली कुठलीही असो, प्रभागातलीच नाही, प्रत्येक पंढरपूर शहरातला नागरिक असो, तो जर नागरिक माझ्याकडे अडचणी घेऊन आला तर त्या अडचणी प्रामाणिकपणे निस्वार्थपणे त्यांच्या पदरी पाडून देण्याचा प्रयत्न मी करेन.
ठीक आहे. भाऊ, मातंग समाजाला परिचारक यांनी उमेदवार दिली नाही, ही नाराजगी मोठ्या प्रमाणात आहे. त्यातच तुम्ही अपक्ष उमेदवार म्हणून मैदानात उतरला आहात, तुमचे सर्व सर्व नेते लोकांचे चांगले संबंध आहेत, याचा फायदा तुम्हाला होऊ शकतो का? एक अदृश्य शक्ती तुम्हाला मिळू शकते का? काय वाटतं?
आता जो प्रश्न विचारला तशा पद्धतीनं बहुजन समाजाची आणि बऱ्याच नेत्यांची अदृश्य शक्ती माझ्या पाठीमागं आहे, म्हणून मला विश्वास आहे मी जरी अपक्ष असलो तरी मी अदृश्य शक्ती ह्या माझ्या पाठीशी ठामपणे आहेत. फक्त म्हणतात की तुम्ही काही काळजी करू नका, तुम्ही बिनधास्त राहावा, फक्त मताचा एक अधिकार आम्हाला आहे, तो अधिकार आम्ही प्रामाणिकपणे सुशिक्षित, शिकलेला आणि वकिली पेशा असणारा आणि समाजामध्ये प्रामाणिकपणे निस्वार्थपणे काम करणारा उमेदवार तुम्ही आम्हाला दिसलायत, म्हणून आम्ही तुमच्या पाठीमागं म मतदानरूपी उभं राहणार आहे. त्याच्यामुळं मला विश्वास आहे की अदृश्य शक्ती भरपूर आहेत, बहुजन समाजाच्या अदृश्य शक्ती शक्ती आहेत, त्याच्यामुळं त्या शक्तीमुळं सुद्धा माझा विजय निश्चित आहे.
ठीक आहे भाऊ, शेवटचा प्रश्न, प्रस्थापितांचं आव्हान वाटतंय का तुम्हाला समोर? कारण की तुमच्याकडे राजकीय कोणतीही पार्श्वभूमी नाही, समोर वीस पंचवीस वर्ष त्यांनी अधिराज्य केलंय त्या वार्डावर. मग
नाही, मला मी आता मगा मगाच्या प्रश्नामध्ये सांगितलं आहे की मला कोणावर वैयक्तिक टीका किंवा प्रस्थापित प्रस्थापितांचं आव्हान वाटत नाही, कारण काम करणाऱ्याच्या पाठीमागं मतदार आहे.
नाही, आव्हान वगैरे वाटतंय प्रस्थापितांचं?
आता मतदार सुज्ञ झाला आहे. पहिला मतदार हा ताटली बाटलीच्या मागं जात होता, आता तसा मतदार राहिला नाही, सुशिक्षित मतदार वर्ग झाला आहे. पूर्वी आपण आपल्या आईवडिलाचं ऐकायचो आणि अशा पद्धतीनं तो पूर्वीचा काळ होता. आताचा काळ आहे तो तरुण पिढीचा आहे. तरुण पिढी जे म्हणेल ते त्यांच्यातले वरिष्ठ लोक घरातले ऐकतात. त्याच्यामुळं अदृश्य त्याच्यामुळं की प्रस्थापितांचं आव्हान मला वाटत नाही, कारण प्रस्थापित मी त्यांना समजत नाही. कारण मला ह्या निवडणुकीमध्ये कुणाला पाडायसाठी मी उभारलो नाही, मला वैयक्तिक निवडून येण्यासाठी मी उभारलो आहे. त्यामुळं कुणीही कुणी समजू नये की बाबा मी कुणाला तरी पाडायसाठी उभारलो आहे. त्यामुळं मला प्रस्थापितचं आव्हान वाटत नाही, कारण मी केलेली कामं, मी केलेले मेहतर समाज असेल, बौद्ध समाज असेल, मातंग समाज असेल, त्यांची जे कर्मचारी आहेत त्या वर्गातील, त्या कर्मचाऱ्यांसाठी इतर कामं मी कर्मचाऱ्यांसाठी कामगार संघटनेच्या माध्यमातून एक सोसायटी होती, त्या सोसायटीच्या साडेआठ कोटीचा जो घोटाळा होता मी बाहेर काढला. त्याच्यामध्ये तीनशे चौदा सदस्य होते कर्मचारी. त्या साडेआठचा साडेआठ कोटीच्या घोटाळ्याचे आता साडेबारा कोटी झाले असते. आणि ते मी जर त्या पद्धतीनं ते मार्गी लावलं नसतं, त्याच्यात बरे पाच वर्ष मला लागले. मेहतर समाज असो, बौद्ध किंवा मातंग समाजातले जे कर्मचारी त्याच्यामध्ये सभासद होते, तीनशे चौदा कुटुंब कर्मचारी सभासद होते. त्याच्यामुळं त्यांना आता सहा सहा सात सात लाख रुपये भरावं लागलं असतं, त्यांच्या पगारातून कपात झाली असती. त्याचा यश मला या सगळ्यांच्या कर्मचाऱ्या सहकार्यामुळं आलं आहे. अशा बरीच कामं मी आणि ती संचालक आणि सचिवावर बी गुन्हे दाखल झालेत आणि निश्चित जबाबदारी ही त्यांच्यावर झाली. त्यातून तीनशे चौदा कर्मचाऱ्यांना वगळण्यात आले, कारण ती तो लढा मी पाच वर्ष लढलो. ही सगळ्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे त्यात मला यश आलं. अशी बरीच कामं मी केलेत. त्याच्यामुळं असं काही नाही की बाबा कामं तर सगळ्या नागरिकांची सुद्धा रमाई घरकुल असेल त्या पद्धतीने सुद्धा कामं केलेली आहेत. त्याच्यामुळे कामाच्या जोरावर कामाच्या माझ्या जोरावर मी यश संपादन करीन.
म्हणजे विकास कामाच्या जोरावर तुम्ही निवडून
नगरसेवकपदी निश्चितपणे मी जिंकून येईल असा मला विश्वास आहे.
धन्यवाद भाऊ, तुम्ही तुमचा मौल्यवान वेळ आम्हाला दिल्याबद्दल. एकंदरीत सामाजिक कार्याच्या केलेल्या विकास कामावरच त्यांचा विजय निश्चित असल्याचं प्रतिपादन त्यांनी आपल्या सोलापूर वाहिनी चॅनलच्या माध्यमातून केलं आहे. त्याचबरोबर अनेक अदृश्य शक्ती त्यांच्या पाठीशी आहेत, यामुळे जवळपास त्यांचा विजय निश्चित असल्याचं सांगितलं आहे. तर पाहूया काय होते ते. कॅमेरामॅन कबीर देवकुळेसह मी सोहन जयस्वाल, Solapur Viral, Pandharpur.